कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये बनसोडे मॅडम सुद्धा आहेत. आता तुमचा परिचय द्या आणि नावही उखाण्यात घ्या एकदा.
वंदना ज्ञानोबा बनसोडे. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. तर या सगळ्यांच्या वतीनं आपण एक फक्त प्रतिक्रिया घेऊया. तुम्ही मग बोलला नाही, सगळ्या बोलल्यात, तर एक दोघी जणी आपण घेऊया प्रतिक्रिया. तर काय सांगाल की या कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही सगळ्यांनी मिळून केलेले आज, तर काय वाटतं तुम्हाला की बऱ्याच वेळा पहिल्या काळात प्रत्येकाच्या घरी जाण्याची संधी होती प्रत्येकाला, पण आजकाल आपण बघतो की ग्रुपमध्ये एखाद्या एरियामध्ये अशा हळदी कुंकवाचं नियोजन केलं जातं आहे, तर काय या आयोजनाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता सगळ्यांच्या मैत्रिणी बऱ्याचशा तर कॉमन असतात, मग प्रत्येकीच्या घरी जायला प्रत्येकींचा आपण वेळ पण जातो आणि असं ग्रुपमध्ये जर हळदी कुंकू केलं तर त्याचं आणखी सुशोभीकरण करता येतं सगळ्यांना एकत्र येऊन, त्यामध्ये आणखी प्र प्रत्येकीचा विचार मांडले जातात आणि प्रत्येकीचे विचार मांडून या ठिकाणी आपलं डेकोरेशन करतो किंवा आपापले विचार एकत्र येतात आणि प्रत्येकीच्या घरात प्रत्येकीने जाण्यापेक्षा एकत्र येऊन जो आनंद असतो तो सेपरेट करण्यात येत नाही असं आम्हाला वाटलं आणि म्हणून मग या का एकत्र करण्याचा आम्ही निर्णय घेतला.
वा, खूप छान. नक्कीच, कारण बऱ्याच वेळा सगळ्या जणांना सगळ्या घरी जायला थोडी एकाच वेळी संधी मिळत नाही. काय सांगाल मॅडम आपण?
जसं मॅडमनी सांगितले तसंच मी सांगेल की सगळ्यांना सगळ्यांच्या घरी जाण्याची संधी मिळत नाही. हेच असं सण असतो की जेव्हा आपण एकत्र येतो, हसतो, बोलतो, आपले गप्पा गोष्टी एक दुसऱ्यांशी शेअर करतो. हाच सण स्पेशल लेडीजसाठी असते मला असं वाटते. आणि हा सण मला
का असावा लेडीजसाठी असं तुम्हाला वाटतं बरं? काय वाटतं तुम्हाला, कशामुळे लेडीजसाठी, पुरुषांसाठी का नाही?
मी सांगू?
नाही, तुमचं काय मत आहे?
माझं तर असं म्हणणं आहे की बऱ्याच महिलांना अजिबातच बाहेर जाण्याचा, म्हणजे आजकाल सुद्धा, पूर्वीच्या काळात तर होतच, पण आत्ताच्या काळात सुद्धा या आधुनिकतेच्या युगात सुद्धा खूप महिलांना बाहेर जाण्यात थोडीशी काही ना काही बंधनं आहेत, तर त्या बंधनावर थोडीशी मात करून या निमित्तानं एक महिलांचाच कार्यक्रम म्हणून घरचे पण पूर्ण प्रकारे परवानगी देतात आणि त्यांना म्हणजे एक संधी मिळते या प्रकारे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. नक्कीच या दोघींनी सांगितल्याप्रमाणे पहिली पुरुष प्रधान संस्कृती होती, महिलांना अजिबात घराच्या बाहेर पडण्याची संधी नव्हती. परंतु पुरुष पूर्वज खूप हुशार होते, त्याने असे काही सण उत्सव शोधले ज्यामध्ये महिलांना पूर्ण परवानगी दिली. या सणांना कोणीही कुणाला प्रतिबंध करू शकत नाही. महिला प्रत्येकीच्या घरी जातात, बोलतात, व्यक्त होतात, आपल्या मनातील विचार व्यक्त होतात. कारण निसर्गाचे काही नियम आहेत की तुम्हाला एकाकी राहता येत नाही कदाचित, म्हणून अशा सणांचं आयोजन आपण बघू शकता या सगळ्यांनी केलेले आहे. विशेष म्हणजे या सगळ्या महिला आलेल्या आहेत, त्यांचाही आपण या ठिकाणी विशेष या ठिकाणी आपण बघू शकता की थांबा थांबा असं नका, शेवटी भारतीय संस्कृती लाजाळूच आहे, कारण प्रत्येक जणांना खरं तर या ठिकाणी आणखी तेवढी ती व्यक्त होत नाही, आपण बघू शकता. काय सांगाल मॅडम, तुम्ही फक्त एवढं सांगा की यांनी आयोजन केलेलं आहे या कार्यक्रमाचं, तर या कार्यक्रमाचं आयोजनात तुम्हाला काय वाटतं, त्यांच्याबद्दल काय वाटतं? नाही बोला, ठीक आहे, आपल्यापैकीच आहे. ठीक आहे, डोंगरे मॅडम बोलतील. काय सांगाल मॅडम? छान केलंय. हे बघा, महिलांनी आमच्या बोललं पाहिजे म्हणून आम्ही आपल्याला संधी देतोय. खरं तर हा काही शो उत्सव नाही आहे, कारण व्यक्त होण्याची संधी म्हणून आम्ही महिलांना देतो. आपण बघू शकता पली पलीकडच्या परिसरातही भरपूर प्रमाणात महिला आलेल्या आहेत आणि या ठिकाणी सगळ्या महिला आलेल्या आहेत, परंतु आणखीन आमच्या भारतीय महिला बोलत नाही आहेत. पाळवते मॅडम, बोललं पाहिजे. मला वाटतं आपण काय सांगाल त्यांच्या आयोजनाबद्दल, तुमची काय प्रतिक्रिया, काय सांगाल तुम्ही?
अं, खूप छान कार्यक्रम केलेला आहे त्यांनी, नियोजन छान केलेलं आहे आणि मला असं वाटतं बायकांनी लाजून बुजून बसण्यापेक्षा एकमेकीच्या विचाराची देवाणघेवाण करावी, एक केलीच पाहिजे.
केली पाहिजे,
आणि आजच्या काळामध्ये आत्ता सध्या तर एवढी गरज आहे स- सर्वांना एकत्र येण्याची.
ओके,
हां, कारण आज जे समाजामध्ये काही विषय भरकटत चालले त्याला एवढी गरज आहे सगळ्या सर्व महिलांनी, हा महिला करू शकतात.
ठीक ते बी घ्या, आलेले थोड्या महिला घ्या. आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला येत आहेत. खरं तर दुपारी तीन वाजता सुरू झालेला हा कार्यक्रम आहे यांचा आणि सायंकाळी बी बराच वेळ चालेल अशी, म्हणजे जवळजवळ त्यांनी दिलेले निमंत्रणाच्या आगमनापर्यंत हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. निश्चित केज शहरामध्ये ठिकठिकाणी अशा कार्यक्रमाचं जे आयोजन केलं जातं आहे त्याचं आपण कौतुक करूया आणि यामुळं महिलांचं एकत्रीकरण, त्यांचे एकत्र विचार आणि बाकी काही गोष्टींना वाव मिळेल आणि भविष्यातही अशा कार्यक्रमांचं आयोजन झाल्यामुळं निश्चित केज शहरात एक वेगळा विचार, एक वेगळा पायंडा होऊ शकतो. आपण बघू शकतो आता मोठ्या प्रमाणात ही गर्दी वाढलेली आहे आणि अशा प्रकारे या ठिकाणी सहयोगनगरमधील या सर्व महिलांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला प्रचंड मोठा उत्सु उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण म्हणूया लाभलेला आहे. या सर्वांचं आपण अभिनंदन करूया आणि तितकंच कौतुकही करूया. ओके.